सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेनेचे साईभक्त विशुभाऊ म्हात्रे यांची बिनविरोध निवड. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील आदर्श सांसद तथा औद्योगिक वसाहतीचा वारसा लाभलेल्या सोनाळे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते विशुभाऊ म्हात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सोनाळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यश म्हात्रे यांनी आपसात ठरल्याप्रमाणे पंचायत समिती सभापती रवीना जाधव यांच्याकडे सरपंचपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी तहसीलदार शशिकांत गायकवाड यांच्या आदेशाने ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे येथे विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी व्ही एस जाधव यांची नियुक्ती करण्यात आली होती. यावेळी सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली असता विशुभाऊ म्हात्रे यांचा एकमेव अर्ज असल्याने त्यांची पीठासीन अधिकारी यांनी सरपंच म्हणून बिनविरोध निवड जाहीर केली. सरपंच पदाची बिनविरोध निवड जाहीर होताच त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख विश्वास थळे, ठाणे जिल्हा परिषद बांधकाम समितीचे सभापती सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे, नगरसेवक संजयभाई म्हात्रे, भाजपा जिल्हाध्यक्ष किसान आघाडी यशवंतदादा सोरे, मजूर फेडरेशनचे संचालक पंडित पाटील, त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य गुरुनाथ जाधव, माजी सरपंच जनार्दन वाकडे, यशवंत चौधरी, मनीषा तानाजी मोरे, उपसरपंच अनिल भेकरे, विद्या रोहिदास तरे, विनिता विश्वनाथ थळे, रुपाली जितेंद्र मानेरकर, सुभद्राबाई हरड, संजय मडवी इत्यादींनी नवनिर्वाचित सरपंच विशुभाऊ म्हात्रे यांना पुष्पमाला अर्पण करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक नितीन देशमुख यांची देखील विशेष उपस्थिती होती. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही नवनिर्वाचित सरपंच विशुभाऊ म्हात्रे यांच्या सरपंच निवडीची काही क्षणचित्रे व आपले मनोगत व्यक्त करताना व गावाच्या विकासासंदर्भात माहिती देताना काय म्हणाले विशुभाऊ म्हात्रे.
याबद्दल.
सर्वप्रथम मी अ, साईबाबाच्या चरणी अ, नतमस्तक होतोय. माता वज्रेश्वरी मातेला, भिवंडीची जी माता आहे वज्रेश्वरी माता, तिला अ, प्रणाम करतोय. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय परमपूज्य आमचे बाळासाहेब ठाकरे साहेब, अ, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे मार्गदर्शक व या सरपंच पदाचे करता धरता माननीय श्री आमदार रुपेशदादा म्हात्रे, आमचे ठाणे जिल्ह्या ठाणे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील साहेब, शांताराम मोरे साहेब व अ, पंडित पाटील साहेब, तसेच आमचे अ, हनुमानदादा पाटील साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने आज मी हा अ, आनंदा आनंदाचा क्षण ब- पाहत आहे. खरं सांगायचं तर खूप काबाड क कष्टातनं आलेला एक अ, छोटासा कार्यकर्ता आहे. मनोहर भाऊंनी आताच सांगितल्याप्रमाणे प्लंबरची कामापासून तर कपड्याच्या दुकानाच्या कामापासून मी माझ्या जीवनाला सुरुवात केली. हे करत करत असताना कुठेतरी सामाजिक क्षेत्राचा पिंड असताना एक एक कार्यक्रम करत करत असताना मी आज या सरपंच पदाच्या या सरपंच पदापर्यंत पोहोचलेलो आहे. हे सर्व माझे भाऊ, माझे मित्र, माझे काका आणि मला सहकार्य करणारे माझे सर्व कार्यकर्ते यांच्यामुळे मी आज हे सर्व करू शकतो. मी सर्व ग्रामस्थांना, गावकऱ्यांना त्यांचं अभिनंदन करतोय की आज मी मला त्यांच्या सहकार्याने मी सरपंच पदापर्यंत पोहोचलो आहे.
नक्कीच
येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मी सर्व समाजाला ग्रामपंचायतचे का जी कामं असतील, गावामध्ये जी कामं असतील त्या सर्व कामांचा विकास करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी सुरुवात.
मी दोनच शब्दात बोलणार आहे. माझी ट्रीटमेंट चालू आहे. सर्वप्रथम विशुभाऊ यांचं माझ्या वतीनं शिवसेना परिवार आणि जिल्हा परिषद या सर्वांच्या वताने वतीने मनपूर्वक अभिनंदन. एवढंच सांगेल, सरपंच पदासाठी लायक योग्य जागी योग्य निवड ही विशुभाऊंची निवड आहे. विकास कामांबद्दल मी त्यांना सांगायची गरज नाही, कारण आम्ही सोबत काम करतो. लहान मोठं काही नाही, आम्ही सोबत काम करतो. मी एवढंच आवाहन करेन, भाऊ, मी जिल्हा परिषदेचा बांधकाम सभापती आहे. आपणही आपण सर्व शिवसेना परिवाराचे आहोत. जिल्हा परिषद ही आपल्या हक्काची आहे. आपण नक्की यावं. आपल्या गावातील विकास कामांमध्ये शिव शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा योग्य असं सहकार्य आणि मोलाचं असं सहकार्य राहील एवढा शब्द देतो. पुन्हा एकदा विशुभाऊंचं सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.